गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थ सांगत आहेत की माणसाचं जीवन एवढं सुंदर आहे ना की माणसानं जसे कर्म करावं तसं जीवन सुंदर होत जातं. बघा, आता संक्रांत येणार आहे, दोन तीन दिवसांवर संक्रांत आलेली आहे. आणि बघा, संक्रांतीच्या आदला दिवस म्हणजे भोगी संक्रांत. म्हणजेच काय, म्हणजेच भोगी साजरी करावी की नाही यामध्ये शंका निर्माण असते. पण भोगी साजरी का करावी मात्र? बघा, मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशीचा दिवस म्हणजे भोगी. आणि भोगी हा बघा वर्षाचा पहिला सण आहे. न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणजेच काय, बघा ही म्हण आहे, आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत. भोगी शब्दाचा अर्थ काय आहे? बघा, आनंद घेणारा आणि आन आणि उपभोगणारा म्हणजेच भोगी. म्हणजे ज्याने आनंद घ्यावा आणि तो आनंद त्याने घेऊन उपभोगावा म्हणजेच तो भोगी. बघा, हा दिवस असतो ना, हा दिवस सर्वांना आनंद मिळण्याचा दिवस असतो. या दिवशी सर्वांनी आनंद उपभोगायचा असतो, कारण हा भोगी आनंदाचा आणि उपभोगाचा सण आहे. बघा, ही मकर संक्रांत असते, आपल्या जीवनामध्ये एवढा उत्साह निर्माण करते ना. बघा, ही भोगी या शब्दाचा आणि या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवांना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग असं म्हणतात. पण समर्थ पुढे सांगत आहे की भोगी साजरी करावी नक्की कशासाठी? बघा, इथे या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवानं आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती, अशी मान्यता आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पिक पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. आणि या दिवशी बघा लहानशी होळी पेटवून त्यात काही वस्तूंची आहुतीही दिली जाते. बघा या हिवाळ्याच्या मोसमामध्ये बघा सगळीकडे थंड वातावरण असतं आणि या थंड वातावरणामध्ये भोगीची भाजी आणि तीळ बघा बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. म्हणून या भोगी सणाला खूप महत्त्व आहे. म्हणजे उबदार रूपी प्रेमाचा अनुभव माणसा माणसाने सुद्धा घ्यावा म्हणून हा भोगी सण या दिवशी साजरा केला जातो. समर्थ पुढे या मनुष्याला सांगत आहेत की हा मनुष्य सण मात्र सर्व काही साजरे करतो, पण हे सण मात्र काय सांगत असतात? मनुष्याला जणू काही ते खुणावत असतात की तुझ्यामध्ये असलेले वाईट विचार आहेत ना, ते बाजूला काढ, कारण हा दिवस एवढा आनंदाचा असतो. आणि याच दिवशी माणसाकडे असलेले दुर्गुण बघा, हे दुर्गुण आपल्या मनामधून ज्यावेळी आपण बाहेर काढू त्याच वेळी सद्गुण विचारांची पे पेरणी आपल्या मनामध्ये निर्माण होईल. आणि मग बघा आपला खरे हा सण आपल्या जीवनामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच जुनं वाईट सगळं संपून नव्या आरोग्याची सुरुवात मात्र या दिवशी प्रत्येकानं केली पाहिजे. कारण जोपर्यंत आपल्या जीवनामध्ये बदल निर्माण होत नाही ना, तोपर्यंत सद्गुण विचारांची पेरणी मात्र आपल्या जीवनामध्ये होऊ शकत नाही. समर्थ सांगत आहेत की बघा, एक जुना काळ होता, पूर्वीचा काळ होता. बघा आपण जेव्हा लहान होतो तेव्हा जेव्हा संक्रांतीची वेळचा बघा, संक्रांत येण्याच्या चार पाच दिवस अगोदर बघा भवानी आपल्या दरवाजामध्ये यायची. बघा तो खेळ रंगायचा. जेव्हा सकाळ व्हायची तेव्हा सगळीकडे वातावरण बघा एकदम धुक्यानं भरलेलं असायचं. आणि त्या धुक्याच्या वातावरणामध्ये बघा ती भवानी, बघा तो भवानी ते दृश्य आपल्या डोळ्यासमोर निर्माण करा आणि ती भवानी आपल्याकडून बघा, आपल्या आई बहिणी असतात त्या तांदूळ घेऊन दक्षिणा घेऊन त्याच्यामध्ये एक रुपया टाकून त्या भवानीला ती दक्षिणा द्यायची. पण तेव्हा मात्र आपल्याकडे श्रीमंती होती का? तेव्हा आपल्याकडे धन पैसा जास्त होता का? तरीसुद्धा आपण विश्वास ठेवून त्या भवानीला आपण ती दक्षिणा देत होतो. पण आता आपल्याकडं सर्व काही धन संपत्ती आली, पैसा आला, गाडी बंगला सर्व गोष्टी आल्या, पण आता मात्र त्याच भवानीला आपण अंधश्रद्धा मानायला लागलो. बघा, तुम्ही जोपर्यंत या गोष्टीचा विचार करत नाही ना तोपर्यंत आपले सण साजरे होणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला संतांनी महत्त्व दिलं, अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त केलं, पण आपण मात्र ते अजिबात पाळत नाही. आत्ताचा मानव आहे ना तो अंधश्रद्धा मानतोय, कारण हे सण सर्व अंधश्रद्धा निर्माण करतात असा त्याचा ग्रह आहे आणि तो बोलायलाही कमी पडत नाही. म्हणून समर्थ सांगत आहेत की जर आपले सण आपण जपले नाही तर आपली संस्कृती आपल्याला जपता येईल का? बाहेरचे आक्रमण बघा, बघा आता ख्रिसमस हा सण होऊन गेला, बघा त्यांचा सांता क्लॉज बघा, आणि आपला वासुदेव मात्र आपण विसरलो. बघा तो लाल टोपी घेऊन येणारा त्यांचा तो सांता क्लॉज, त्याला आपण मात्र लक्षात ठेवतो, पण आपला संतांची वाणी घेऊन येणारा वासुदेव मात्र त्याला आपण अंधश्रद्धा म्हणतो. कितपत योग्य आहे हे? जोपर्यंत आपले डोळे उघडत नाहीत ना तोपर्यंत आपण बघा हे सण साजरे करू शकत नाही. याच्यात पण भक्ती आहे, याच्यात पण खूप मोठं अनन्यसाधारण महत्त्व आहे. बघा ज्यावेळी सकाळी सकाळी जेव्हा वासुदेवाची स्वारी आपल्या दरवाजामध्ये व्हायची, आता हे वासुदेव दिसतात का तुम्हाला? पण तरीही सुद्धा काही वासुदेव बघा दादा आहेत, त्यांनी अजूनही परंपरा चालू ठेवलेली आहे. पण मध्ये टी व्हीला एक बातमी येऊन गेली की बघा दोन तीन वासुदेव होते, बघा ते दादा होते, त्यांना एका गावामध्ये मारहाण करण्यात आली. पण असं आपण बाहेरचे बघा, बाहेरचे बाहेर देशातले सण होतात त्याच्यामध्ये बघा हे असे सांता क्लॉज येतात, त्यांच्या बाबतीत असं आपण घडताना पाहिलं आहे का? तर कधीच पाहिलं नाही. कारण का? कारण ते त्यांची संस्कृती जपत आहेत. म्हणून ज्यावेळी तो पूर्वीचा काळ होता, वासुदेव आला रे वासुदेव आला, बघा किती मन प्रसन्न करणारं ते भजन असायचं. बघा पूर्ण त्यांचा त्या मोर पिसाऱ्यांची ती टोपी असायची. किती सुंदर मनमोहक वातावरण. जेव्हा आपण ह्या मनामध्ये हा विचार करू ना, तेव्हा बघा मनाला किती समाधान मिळून जायचं. आपल्या संतांनी हे सर्व जपलं, मग आपण का नाही जपावं बरं? पण आत्ताचा माणूस, आत्ताचा बघा आत्ताचा माणूस आहे ना, तो स्वतःला शहाणा समजायला लागला. स्वतःला बघा शिक्षण घेतलं त्याने, बघा या शिक्षणाच्या जोरावर धन पैसा कमवायला लागला. म्हणजेच काय, म्हणजे जेव्हा पैसा कमवायला लागला तेव्हा त्याला असं वाटायला लागलं की मला खूप ज्ञानी झालो आहे मी. जो गरीब आहे त्याला तो काही किंमत देत नाही. ते कशाच्या जोरावर? तर ह्या पैशाच्या जोरावर. पण समर्थ सांगत आहेत की हा कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये ते जसे तू कर्म करणार आहेस ना, तसं तुला फेडावंच लागणार आहे. कुणाच्या आयुष्यामध्ये धन संपत्ती कमी असेल, त्याचं ते प्रारब्ध असेल, बघा त्याच्या नशिबात नसेल, पण जर तू त्याची बघा विटंबना केलीस, जर तू त्याला कमी लेखलंस तर तुझ्यावर सुद्धा तेच दिवस येणार आहेत. म्हणून प्रत्येकाने एक विचार करायला हवा. समर्थ सांगत आहेत की हा कलियुग आहे, या जन्मामध्ये जसं तू करणार आहेस ना तसं तुला फेडावं लागणार आहे. म्हणून कुणी जर श्रीमंती कमी असेल, धन कमी असेल तर कुणाला हसू नये, कारण ती वेळ तुमच्यावर कधीही येऊन जाईल ना, तुम्हाला सुद्धा कळणार नाही. म्हणून समर्थ सांगत आहेत या माणसाच्या जीवनामध्ये काही कमी दुःख आहेत का, कमी त्रास आहे का? जेवढा विचार करेल तेवढे दुःख निर्माण होत आहेत. आणि हा विचार थांबेल कधी? तर जेव्हा या भक्ती मार्गामध्ये मनुष्य आपल्या जीवनामध्ये एक अशी बघा मनोवृत्ती निर्माण करेल की जो काही करेल ना तो माझा भगवंत आहे, मी फक्त या चित्रपटामध्ये कलाकार आहे. पूर्ण चित्रपट निर्माण करणारा डायरेक्टर कोण आहे? तर तो माझा भगवंत आहे.
कशी फिल्म रंगवायची, कसं त्याच्यामध्ये पात्र निर्माण करायचं ना, ते त्या परमेश्वराचं काम आहे. असं जेव्हा मन आपलं म्हणायला लागेल ना, तेव्हा खऱ्या अर्थानं आपलं जीवन भगवंताच्या मर्जीने चालू होईल. कारण या माणसाची मर्जीने जेव्हा आता आपलंसुद्धा बघा, जोपर्यंत आपल्याला असं वाटत आहे ना की हे जीवन माझं आहे, मी चालवत आहे, मला जेव्हा इच्छा होईल तेव्हा मी क्रूर कर्म करेल, मला जेव्हा इच्छा होईल तेव्हा मी चांगले कर्म करेल, मीच या जगाचा आणि या मनाचा राजा आहे. तर तुमच्या जीवनामध्ये असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ती खूप मोठी चुकी करत आहात. तो तुमचा मीपणा आहे आणि हा मीपणा जेव्हा तुमच्या जीवनामधून हद्दपार होईल ना, तेव्हा खरे सद्गुरू चरण तुम्हाला दिसतील. आणि जेव्हा हे सद्गुरू चरण बघा त्या चरणापाशी तुम्ही लीन व्हाल, तेव्हा हा हे पूर्ण जीवन बघा कोणीतरी माझं चालवत आहे असं तुम्हाला भास निर्माण होईल. पण हे आत्तापर्यंत आपल्याला हा भास निर्माण झाला का? कारण जोपर्यंत मीपणा आहे तोपर्यंत कितीही भक्ती केली, कितीही श्रवण केलं, एका कानातून ऐकलं आणि दुसऱ्या कानातून बाहेर फेकून दिलं, त्याचा काहीही फायदा नाही. कारण समर्थ सांगत आहेत, आपण किती दिवस भक्ती मार्गामध्ये आहोत त्याच्यापेक्षा किती थोड्या दिवसामा किती थोड्या दिवसामध्ये आपण सद्गुण विचार निर्माण केले, आपण कोणाला तरी किती मदत केली, आपण कोणाला कोणाच्या धर्मासाठी उपयोग केला, आपलं जीवन कोणासाठी घालवलं, हे खूप महत्त्वाचं आहे. आपले जीवन जगत आहोत ते कोणाच्या चेहऱ्यावर जर सुख निर्माण केलं तर तेच आहेत ना पुण्य. नाहीतर आपल्या जीवनामध्ये पाप काय कमी आहेत का बघा. म्हणून समर्थ सांगत आहेत की झालेले दिवस गेलेले दिवस असतील ते विसरून जा आणि नव्यानं चांगल्या दिवसाची सुरुवात करूया. कारण संक्रांत हा सण खूप हिंदू धर्मामध्ये खूप अनन्यसाधारण या सणाला महत्त्व आहे. आणि या सणाच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, लक्ष देऊन ऐका. समर्थ सांगत आहेत की ज्या दिवशी सकाळ होते, संक्रांतीचा दिवस असतो, बघा, कोमळ किरणांनी सूर्य जसा वर वर येत जातो ना, ती कोमल सूर्याची किरणं असतात, ती आपल्या अंगावर घ्या. कारण संक्रांतीच्या दिवशी या सूर्यदेवाला एवढं महत्त्व आहे ना की तो सूर्यदेव त्या दिवशी तसा पूर्ण दिवस चोवीस तास तो जागृतच असतो. पण जेव्हा हा संक्रांत दिवस असतो ना, या संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव बघा तुमच्या तुमच्या डोक्यावर हात ठेवण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी जागृत झालेला असतो. म्हणून सूर्यदेवाला बघा एक घरातून तांब्या, पूर्ण पाण्याचा तांब्या घ्या आणि तो पूर्ण पाण्याचा तांब्या सूर्यदेवाला बघा, सूर्यदेवाकडे तोंड करून बघा ते सूर्यदेवाला पाणी वाहा आणि आपल्या मनातल्या मनामध्ये आपले जे काही दुःख असतील, ज्या ज्या कोणत्या गोष्टीची तुम्हाला बघा पूर्तता करायची असेल, तुमच्या जीवनामध्ये ज्या कोणत्या गोष्टी कमी असतील त्या पूर्ण सूर्यदेवाला बघा बोलवून टाका. कारण तो दिवस मागण्याचा आहे, इतरांना देण्याचा सुद्धा आहे. ज्या अर्थी मागण्याचा आणि देण्याचा दिवस आहे त्या अर्थी उपभोगण्याचा सुद्धा आहे. म्हणून समर्थ सांगत आहेत की हा दिवस मात्र सूर्याला बघा, सूर्य तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करणार. पण समर्थ पुढे सुद्धा सांगत आहेत की जर तुम्ही दुसऱ्याच्या चेहऱ्यावर दुःख निर्माण करत असाल, बघा तुमच्या जीवनामध्ये तुम्ही धन संपत्ती क्रूर कर्माने कमवत असाल, दुसऱ्याच्या चेहऱ्यावर दुःख देऊन जर तुमची संपत्ती निर्माण होत असेल तर या संकल्पाचा तुम्हाला काहीही फायदा होणार नाही. जो उपासनेमध्ये आहे, श्रवणामध्ये आहे, याच बघा याच भक्तांना या गोष्टीचा फायदा होणार आहे. कारण का? कारण बघा समर्थ याच भक्तांना इथे योग्य मानतात की ते रोज उपासना करतात. बघा सकाळी सकाळी उठून जेव्हा आपली बघा सकाळची सुरुवात होते, बघा दाट थंडीचे दिवस आता चालू झालेले आहेत आणि या थंडीमध्ये बघा सकाळी उठल्यानंतर आंघोळ केल्यानंतर जेव्हा आपण उपासनेला बसतो, बघा ते घरातलं वातावरण किती प्रसन्न नाहून जातं. आणि बघा हा संक्रांतीचा दिवस आहे ना, या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठा, कारण जो कोणी या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठेल ना त्याच्या मनामधली नक्कीच इच्छा पूर्ण होणार आहे. कारण या दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठाल ना, त्या दिवशी तुम्ही उपासना करा आणि त्या दिवशी तुम्हाला बघा पूर्ण दिवसामध्ये जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा बघा सद्गुरू चरित्रामधला अठरावा अध्यायसुद्धा वाचायचा आहे. हा अठरावा अध्याय आहे ना, हा सुद्धा तुमच्या जीवनामधील जी जी संकटं निर्माण झालेली आहेत ती बघा सर्व दूर होणार आहेत. म्हणून सूर्यदेवाला प्रणाम करून आपल्या या जीवनाची आपण सुरुवात करूया. संकल्प करा की आजवर झालेले माझ्या जीवनामध्ये दुःख निर्माण झालेले असतील, माझ्या जीवनामध्ये सुख निर्माण झालेले असतील, ते माझेच कर्म होते आणि इथून माझ्या जीवनामध्ये बघा सुख निर्माण होऊ दे. माझ्या जीवनामध्ये कसली कसल्या गोष्टीची कमतरता असेल तर ती भरून निघू द्या. कारण मी तुमच्या चरणाशी लीन होऊन मी हा संकल्प करतो की आजपासून माझ्याकडून कुणाच्या जीवनावर कधीच काही परिणाम होणार नाही, माझ्याकडून दुःख निर्माण होणार नाही, माझ्याकडून जे काही होईल ना परमेश्वरा तुमच्या साक्षीनं होईल, असा संकल्प करा तरच तुमची खऱ्या अर्थानं ही संक्रांत बघा हा सण साजरा होईल आणि तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद निर्माण होईल. कारण हे वचन सद्गुरूंचे आहेत, हे बोल समर्थांचे आहेत, कधीच वाया जाणार नाही. फक्त श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. जेव्हा तुम्हाला अंधश्रद्धा वाटेल ना तेव्हा त्या भक्ती मार्गाचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून समर्थांचे बघा विचार आहेत, त्यांचे वाक्य आहे की जिथे श्रद्धा आणि विश्वास असेल ना तिथे मला बोलवावं लागत नाही, तिथे मी स्वतःहून जातो. म्हणून श्रद्धा आणि विश्वास ठेवा, परमेश्वर तुमच्या जवळ आहे, कुठेही जाण्याची गरज नाही. जय जय रघुवीर समर्थ.